गोड गोड बोला.
शुभेच्छा कशा देशील? जो ऑनलाईन शुभेच्छा देणार असेल तुला तर कसं देशील तू? ऑनलाईनच देशील ना?
स्वतः जाणार मी आता बोलले आता मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मग कसं देशील? हीच मस्तपैकी आता स्ट्रीट मधून निघाल, म्हणजे प्रशांत कॉर्नर मधून निघालोय. बघा मानकोली नाक्यावर आहे पूर्ण. आणि नाना गेलाय फळं आणायला, तर बघा तिकडे समोरच फळं घ्यायला गेलाय. वैभव फ्रुट्स येत आहे आणि तो परत टिकटॅक दाखवायला लागला. <laughs> आज माऊलीची मध्ये आज टिकटॅकच खाणार आहे माऊली पूर्ण दिवसभर, जोपर्यंत प्रिन्सला आम्ही सोडू नाही ना तोपर्यंत. ना माऊली, बरोबर का नाही? आणि मी बसलोय ग्राउंडमध्ये मस्तपैकी आणि पूर्ण CCTV मध्ये कव्हर आहेत, प्रत्येक ठिकाणी CCTV आहे आणि सिक्युरिटी गार्ड पण तेवढेच आहेत. प्रत्येक म्हणजे आतमध्ये कोणाला येऊन देत नाही, पालकांशिवाय कोणाला एंट्री तर बिलकुलच नाही, कारण की पालकच घ्यायला येतात ना, पालकच न्यायला येतात शाळेमध्ये आणि दुसऱ्या कोणाला एंट्रीच नाही. आता मी नानासोबत आलोय म्हणून मला एंट्री भेटले. आणि इकडे माऊली सुद्धा, माऊली इथे नेहमी येतो, मी तर फर्स्ट टाइम आलोय. मी नानाला कधीपासून सांगत होतो का मला सुद्धा आतमध्ये घेऊन चल.
वाकरा वाकरा आलेला आहे माऊली.
असं असेल जिंकला जिंकला एकदाशी, जिंकला जिंकला एकदाशी.
बस गाड्या येतात रोडवर.
हे कसं वाटत होतं तुला? कसं वाटत होतं मनापासून सांग, कसं वाटत होता?
भीती वाटत होती.
भीती वाटत होती? आम्ही लहानपणी चालवतो जाम. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी चाललो आहे शहापूरला. कशाला चाललो आहे ते तुम्हाला सांगतो खाली. आता मस्त तयारी वगैरे झाले. आता नाना फोन करेल का आपण डायरेक्ट निघायचं. खाली गेल्यावर तुम्हाला भेटतो, काय काम आहे तो तुम्हाला खाली गेल्यावर सांगतो. तर काहीच निघालो आता खाली जायला. मगासपासून थांबलेलो जरा सर, काम होतं तो केला नाना. चला आता नाना आले खाली. आणि कशाला चाललोय ते तुम्हाला सांगतोय. प्रिन्सला सोडायला चाललोय शाळेमध्ये, कारण की खूप दिवस झाले त्याची तब्येत सुद्धा डाऊन होती म्हणून नानाने घेऊन आलेला. आता झाला व्यवस्थित सर्व काही. आता चाललोय शहापूरला, शाळा आहे त्याची Atma Malik, तिथेच चाललोय. दाखवतो तुम्हाला कशी जर्नी आहे ती, छोटीशी जर्नी आहे. आता नाना येतो, गाडी काढतोय बाहेर, तोपर्यंत मी खाली आलेलो आहे. आता दाखव प्रिन्स पण तुम्हाला दाखवतोय. तर गाईज माऊली पण आलेला आहे, आई सुद्धा आहे आज. तू पण झाले? आई नाही आली आज, माऊली आहे माऊली. चला तो कुठे प्रिन्स आला ना अजून? काहीच आता आम्ही निघालो मस्त आता प्रिन्सला घेऊन शाळेमध्ये. आता नाना बसलाय इथं, माऊली आणि प्रिन्स झोपलाय मागे. चला आता पटापट जाऊ आपण, मग तुम्हाला पुढे दाखवतो काय काय होतं ते.
तुम्ही लरवला त्याला.
मग
मग आता नेक्स्ट टाइम कुठं असेल तिथं जाशील ना?
तुला माहित मुंबई बिंबई मला सगळं
जाशील ना पण?
दोन ना मी.
हा.
दारापुरा कुठला होता तो?
तो माहित तर मुस्लिम सारखा होता.
<laughs> हरवशील ना त्याला नेक्स्ट टाइम?
तुमच्या क्लासमधला नव्हता का?
ना तो आमच्या क्लासमध्ये कसा तो ना ये
आता मानकोली नाक्यावर आहे. आता जायचं आपल्याला प्रशांत कॉर्नर मध्ये पण जायचं आहे. आणि माऊली बघा कसा आहे, काय टिकटॅक खातोय माऊली, टिकटॅक खातोय.
हा
आता प्रशांत कॉर्नर मध्ये मानकोली याचं जायचं आहे, तिथं काहीतरी स्वीट वगैरे घेतो आम्ही आणि मस्तपैकी मग काहीतरी फळं वगैरे घेऊ आणि मग आपण दाखवतो तुम्हाला. पहिला स्वीट प्रशांत कॉर्नरमध्ये जातो आणि तिथंच भेटतो तुम्हाला. पोहोचलोय आता प्रशांत कॉर्नरमध्ये. नाना गेला काहीतरी स्वीट घ्यायला, बघू शकता. मस्त काही मिठाई वगैरे घेतले, प्रिन्सला सुद्धा घेतले आणि तिथं त्या माई आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा घेतले. आता पटापट आपण निघू इथून, मग डायरेक्ट तिकडेच जाऊन तुम्हाला रस्त्यामध्ये काय काय होतं ते दाखवतो पुढचा. हीच मस्तपैकी आता स्वीट मधून निघाल, म्हणजे प्रशांत कॉर्नर मधून निघालोय. बघा मानकोली नाक्यावर आहे पूर्ण. आणि नाना गेलाय फळं आणायला, तर बघा तिकडे समोरच फळं घ्यायला गेलाय.
KitKat KitKat KitKat
वैभव फ्रुट्स येत आहे आणि तो परत टिकटॅक दाखवायला लागला. <laughs> आज माऊलीची मध्ये आज टिकटॅकच खाणार आहे माऊली पूर्ण दिवसभर, जोपर्यंत प्रिन्सला आम्ही सोडू नाही ना तोपर्यंत. ना माऊली, बरोबर का नाही?
KitKat या
चला तर नाना येईलच, तुम्हाला दाखवतो. बघा हेलिकॉप्टर बघा मस्त, म्हणजे
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
याच्यावर आहे तो. मावा माझी केस Solar चार्जरवर हेलिकॉप्टर आहे, म्हणजे जसा ऊन पडेल ना तसं तो फिरेल.
solar solar.
दाखवतो बघा तुम्हाला, हे बघा आता गाडी.
आणि त्याच्यामुळे वास पण येईल.
आणि त्याच्यामुळे
जसं तो फिरेल ना तसं वास येईल.
हे मला माहिती आहे त्याच्यामुळे वास येतं. जसं तो म्हणजे फिरेल ना त्याच्यामध्ये लिक्विड असतं, त्याचा तो आपल्या गाडीमध्ये एअर फ्रेशनर म्हणून काम करतो. एकदम मस्त असं म्हणजे फ्रेग्रन्स आहे त्याचा.
पण तो हेलिकॉप्टर बी अनिल दादांनीच आणलेला.
तो पण मीच दिला होता नानाला, <laughs> म्हणजे गिफ्ट वगैरे नाही, नानाने ऑनलाईन मागवला होता आणि तो माझ्याकडे आलेला म्हणून मी दिला होता.
मला सगळा याद.
बघ त्याला पूर्ण आठवण आहे का मी दिले म्हणून. हेच बघू शकता प्रिन्सी शाळा Atma Malik dhaynpeeth शहापूर. काहीच पोहोचलोय आता आतमध्ये स्कूलच्या. परिसराचा व्ह्यू बघा कसा आहे, एकदम क्रेझी आहे आणि खूप मोठी शाळा आहे आणि कुठून कुठून पोरं येतात इथं शिकण्यासाठी. आता आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवेलच किती पोरं आहेत.
गोड गोड बोला.
शुभेच्छा कशा देशील? जो ऑनलाईन शुभेच्छा देणार असेल तुला तर कसं देशील तू? ऑनलाईनच देशील ना?
करताना जाणार मी आता बोलले.
मग कसं देशील?
आता मकर संक्रांतीचे हार्दिक शुभेच्छा.
तुला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गाईज पोचलोय आतमध्ये आणि तिकडे माईंचा म्हणजे मठ आहे, त्या मठामध्ये चाललोय आणि नाना आणि माऊली तिकडे चाललंय आणि इथं माझ्यासोबत प्रिन्स आहे. प्रिन्सची तब्येत डाऊन होती म्हणून घेऊन आलेला, मगाशी तुम्हाला सांगितलंय तसा. आता आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो कसे आंब्याचे वगैरे सर्व अशी झाडं लावल्यात आणि एकदम वातावरण शांत आणि थंड सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही बघा, सर्व आंब्याची झाडं लावल्यात ना, मधून रस्ता आहे आणि इकडं प्रिन्सांची शाळा आहे आणि त्याच्या त्या बाजूला ना त्यांचा हॉस्टेल आहे आणि हॉस्टेलमध्ये पण जायचं आहे त्याला सोडायला, म्हणजे त्याला आता इथं मठामध्ये चाललोय, मग तिथून तिकडे जाताना तुम्हाला दाखवतो. तर गाईच मगाशी बाबांच्या इथे गेलो होतो ना, तिथं म्हणजे असं झाडाचं पान जरी पडलं ना एवढी शांतता होते, एवढा आवाज येत होता, जशी सुई पडल्या आवाज येतो ना तसाच आहे. आता आलोय आम्ही गोशाळेमध्ये, तुम्हाला गाई दाखवतो किती आहेत बघा. ते बघा समोर, अजून तिकडे पण आतमध्ये आहेत, त्या सुद्धा तुम्हाला दाखवतो. आता नाना तर येतोय मागून, आता आतमध्ये गोशाळेमध्ये गेलो ना तर तिकडे दाखवतो तुम्हाला. गाईच बघा, लापशी घेऊन आलेत, माईनला बघून तर सर्वजण आलेत बघा, किती किती सारे आहेत, अजूनही येतात. हे बघा लापशी घेऊन तिकडेच गेलेत ट्रॅक्टर मध्ये पूर्ण. आता सर्वजण तिकडे चाललेत बघा. आता मी आतमध्ये गोशाळेच्या आतमध्ये आलोय आणि इकडे बघा छोटे छोटे गाईचे पिल्ले आहेत. हे बघा एकदम छोटे छोटेसे आहेत. तिकडे पण एक आहे आणि इकडे दोन म्हशी आहेत आणि पूर्ण गाई आहेत, बघू शकता. हे बघा
ए, तो बघ. म्हटलं ना बरं. मग कुठला तो बेलातलं तर मागं मागं धावतो.
गाईज गोशाळेतून निघालो मस्तपैकी. आता जाऊ प्रिन्सला आपण सोडायला. इकडे समोरच आहे, हे बघा त्यांचा हॉस्टेल इथे समोरच आहे, म्हणजे गोशाळेच्या समोर समोरच आहे. आणि इथे मेडिटेशन आहे, हॉल आहे एक, त्यांना रोज योगा वगैरे करायला शिकवतात. आता हॉलमध्ये जाऊ आणि तिकडे मग तुम्हाला दाखवतो म्हणजे त्याच्या शाळेमध्ये. हेच निघालो मस्तपैकी, एवढं खायला घेतले आणि त्याला बॅग वगैरे दिले, त्यांच्या ट्रस्टची बॅग आहे बघू शकता. आता सोडतोय याला आतमध्ये हॉस्टेलमध्ये, वरती तर आपल्याला जाऊन नाही देणार, अरे खालूनच.
पप्पा, तू थांब, मी सरांना बोलून घेतो.
हा आता प्रिन्सला पाठवला आतमध्ये. आणि इकडे समोरच भोजनालय म्हणजे प्रिन्स. आणि इथं बघा हे जे ड्रम लावलेत ना त्याच्यामध्ये प्लेट वगैरे धुवायला, म्हणजे ऑटोमॅटिक आहे, प्लेट टाकायची का ती धुवून निघेल पूर्ण. आता सध्या तर मी तुम्हाला त्याची शाळा सुद्धा दाखवतो, पटांगण वगैरे खूप सारं मोठं मोठं आहे. आणि बघा इथून एंट्री आहे जेवणाला जायला आतमध्ये समोरूनच, म्हणजे रोज जे जेवणाची वेळ होते ना तेव्हा इथून आतमध्ये जातात पोरं. आता तुम्हाला पुढे शाळा दाखवतो, आता कोणता वर्ग आहे ते मला नाही माहिती, पण नाना जेव्हा येईल ना तोपर्यंत पोरं वगैरे आहेत ती तुम्हाला दाखवतो समोरच. आणि गोशाळा तर तुम्ही बघितलीच आहे हे बघा समोरची.
गाईज, ओपन जिम आहे आणि ग्राउंड आहे खेळण्यासाठी. बघा, दाखवतो. ओपन जिम आहे, इकडे ग्राउंड आहे आणि इकडे त्यांचं चालू आहे मस्तपैकी स्पोर्टचं काहीतरी खेळतायत. आणि ही समोरची तुम्हाला दाखवलं भोजनालय आणि ही समोरची शाळा. तर आता तुम्हाला शाळेमध्ये जाऊन दाखवतो, एंट्री करून आतमध्ये बघू काय दाखवायला भेटतं की नाही. आता नानाचं मागून येतात, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. ग्राउंड पण खूप मोठं आहे, खूपच खूपच मोठं आहे आणि किती सारी पोरं आहेत. Atma Malik dhaynpeeth समोर वरती दिसतं का नाही तुम्हाला माहीत नाही. हे बघा, रोज बघताय पूर्ण शाळेचा मॅप दाखवले बघा. Atma Malik शाळेचं नाव समोरच दाखवतो तुम्हाला, Atma Malik dhaynpeeth. आणि इकडे लिहिले बघा, Atma Malik इंटरनॅशनल स्कूल, आगई, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. आणि इकडे सर्व मॅप आहे, गुरुदेव कोटी, संत निवास, ध्यान सभागृह, कार्यालय, प्रसादालय, मुख्य भांडार, गोशाला, लॉन्ड्री वगैरे. आणि आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, आतमध्ये ग्राउंड आहे आणि पूर्ण पूर्ण चारी बाजूनी शाळा आहे, बघू शकता. आतमधला ग्राउंड दाखवतो, जर तुम्हाला दिसत असेल. आतमध्ये जाऊन देतात की नाही माहीत नाही, पण जातो मी, एक ट्राय तर करतो तुमच्यासाठी. काहीच आतमध्ये पोहोचलोय शाळेच्या आतमध्ये आणि चारी बाजूनी शाळा आहे आणि मध्ये ग्राउंड आहे. बघा, चारी बाजूनी शाळा आहे, असं चौकोनी आहे म्हणजे पूर्ण, आणि मध्ये ग्राउंड सुद्धा आहे आणि इथं फाउंटन सुद्धा आहे छोटासा, फ्लेमिंगो ठेवलेले आहे. आतमध्ये रोज प्रॅक्टिस करून घेतात प्रत्येक गोष्टीची. आणि जर कोणाला तुमच्या मुलाला जर टाकायचं असेल तर शहापूरला आगई गावामध्ये ही शाळा आहे, Atma Malik इंटरनॅशनल स्कूल. आता वर्ग कोणता आहे मला तर माहीत नाही. आणि सौर पॅनल सुद्धा लावलेत म्हणजे गरम पाण्यासाठी. वरती दिसत असतील का तुम्हाला? आणि मी बसलोय ग्राउंडमध्ये मस्तपैकी आणि पूर्ण CCTVमध्ये कवर आहेत, प्रत्येक ठिकाणी CCTV आहे आणि सिक्युरिटी गार्ड पण तेवढेच आहेत. प्रत्येक म्हणजे आतमध्ये कोणाला येऊन देत नाही, पालकांशिवाय कोणाला एंट्री तर बिलकुलच नाही, कारण की पालकच घ्यायला येतात ना, पालकच न्यायला येतात शाळेमध्ये आणि दुसऱ्या कोणाला एंट्रीच नाही. आता मी नानासोबत आलोय म्हणून मला एंट्री भेटले. आणि इकडे माऊलीसुद्धा, माऊली इथे नेहमी येतो, मी तर फर्स्ट टाईम आलो. मी नानाला कधीपासून सांगत होतो का मला सुद्धा आतमध्ये घेऊन चल, म्हणजे गणपतीपासून सांगत होता. आता वर्ष होत आला अर्धा, तेव्हा मला काय आता एंट्री भेटले ना माऊली. माऊली आज खुश आहे खूप. बघा आता माऊली त्याचा प्रॅक्टिस इथं चालू करतोय, तुम्हाला दाखवतो. कर चालू कर,
Kata nine yan gundan.
हां
Agini.
कर, पूर्ण कर. आता त्याचा कॉम्पिटिशनमध्ये सेकंड अँड थर्ड क्रमांक आला आहे. फर्स्ट क्रमांक दुसरा म्हणजे मोठा ऑरेंज बेल्टवाला होता ना, त्यांना भेटला आहे. मग ती व्हिडिओ तर मी याच्यामध्ये टाकू नाही शकत. तर बघू शकता कसा त्यांचा रोजचा एक्सरसाइज करतोय बघा.
गाईज, आम्ही आता चाललोय बाहेर. नाना येतोय, नानांनी फोन केलेला. मस्त बसलो आणि मस्त अशी शाळा आहे. आणि आमच्या गावातील दोघं जण आहेत, म्हणजे आमच्या गावातील पोलीस पाटील यांचा सुद्धा मुलगा आहे आणि हे दोघं जण आहेत. तर त्याला वाटतं सुट्टी भेटले, त्याला घरी नेलं होतं. बड्डेच्या दिवशी बघितलं असेल तुम्ही त्याला बड्डेच्या ब्लॉगमध्ये, स्वरालीचा बड्डेचा ब्लॉग. आता तो सुद्धा प्रिन्सची तब्येत बिघडलेली, आता नाना सुद्धा आलाय या बाजूला आहे बघा. आणि अशी पूर्ण शाळा आहे, पूर्ण परिसर आहे शाळेचा, एकदम भारी. मला तर खूप आवडलं.
मला बी.
जर कोणाला टाकायचं असेल तर नक्की या इकडे आणि बघा तुम्ही शहापूरला आगई गाव, आगई गाव.
शहापूरला, आडगावला आणि
चला आता आम्ही पण बसतो गाडीमध्ये आणि निघायचं आहे घरच्या प्रवासाला. हे आलोय आता वाडा रोडला आहे आम्ही, म्हणजे आता घरी निघालोय आणि याला पाईपलाईनवर चालायची सुचले बघा.
मला
हा, मग चल मी चाललो बघ पाईपलाईनवर. पहिलेची मजाच वेगळी होती. आमच्या इथं आहे ना गणपती गोलामध्ये, तर तिथं आम्ही चालायला जायचो पाईपलाईनवर. पण ती लाईन एवढी मोठी नाही, ही तानसा धरणाचं पाणी येतं मुंबईसाठी आणि तेवढी आपली लाईन तेवढी मोठी नाही, ही छोटी आहे. म्हणजे ही मोठी आहे, आपली छोटी आहे. तर मी चालतोय बघ मस्त लाईनीवर. ये ये लवकर. तर आता त्याची हवा टाईट झाली, आता यायलाच ना मागत. ये लवकर ये. <laughs> ये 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 लवकर ये. <laughs> हवा टाईट झाली. <laughs> तर माऊली खूप रडायला लागला कारण की त्यांची हवा टाईट झाली.
असं आता मी कसा चालता बघ, बिंदास चालत, कुछ नाही होत.
हे बघा आता चालत चालायला बघा. हा
हे
माऊली माऊली माऊली
सरकलो बिंदास, डेरिंग डेरिंग,
डेअरिंग कर माऊली, डेअरिंग कर, फुल डेअरिंग. तर पाईप चालशील आम्ही.
रोर कर, रोर कर,
हा
रोर कर.
मी रडत नाही, मी रडत नाही. मी पण जा पुढं, तुला एकट्यालाच मागं ठेवतो जा माझा.
1 2 3 ये.
धाव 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 माऊली, धाव धाव. मी धावू, मी धावू का?
वाकरा वाकरा आलेला आहे माऊली.
असं असेल. जिंकला जिंकला एकदाशी, जिंकला जिंकला एकदाशी.
बस गाड्या रोडवर.
हे कसं वाटत होतं तुला? कसं वाटत होतं मनापासून सांग, कसं वाटत होता?
भीती वाटत होती.
भीती वाटत होती? आम्ही लहानपणी चालवतो जाम. मस्त असा व्ह्यू आहे, एकदम क्रेझी, एकदम क्रेझी. आणि हवा पण मस्त थंड आहे आणि दोन्ही बाजून पाईपलाईन आहे, बघू शकताय बघा. या बाजूला पण पाईपलाईन आहे, या बाजूला. आम्ही मधून चालतोय असंच, म्हणजे राऊंड मारायला उतरलोय. आता यो बघा माऊली बघा मस्तपैकी चालतंय पुढं. पूर्ण हवा टाईट झाली होती माऊलीची ना माऊली, पूर्ण हवा टाईट. चला पटापट चालतो आणि मग डायरेक्ट घरी निघू आपण. जस्ट पोचलोय घरी. आता वाजलेत बघा किती, 6:20 झाले. सकाळी गेलो होतो, आता जातो पटापट फ्रेश होतो आणि लगेच पतंग उडवायची आम्हाला, तरी पण आम्ही उडवू पतंग. आज मकर संक्रांत आहे म्हणून. आणि माऊलीला सांगितलं तू पण फ्रेश होऊन राहा, मी येतोच खाली पतंग घेऊन, कारण की कालच पतंग आणले. मी काल ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवला नाही, कालच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आगरी कोलीचा ब्लॉग आहे तो सुद्धा टाकला नाही, एडिटिंग करायचं बाकी आहे आणि सकाळी लवकर जायचं होतं म्हणून पटापट गेलो, एडिटिंग पण नाही केलं. आता जातो मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. काही जायचं होतं आपल्याला मस्त पतंग उडवायला आणि यांनी आमची फिरकीच घेऊन गेले, म्हणजे मांजाच घेऊन आद्या गेला कोडबानामध्ये, म्हणजे जिथं आम्ही तुषारला गाडी शिकवली ना तिथं आद्या आणि कार्तिक गेला दोघं जण, आणि आता आलेत घरी. हे बघा, म्हणून मी व्हिडिओ चालू केला. हे बघा खालीच आहेत सर्वजण, दोघं जण गेली आणि पतंग उडवत होती. बोलतं 7 पतंगी कापल्या, म्हणजे गुल केल्या. तुम्हाला गुल केल्या समजलं नसेल म्हणजे कट जे उडतात ना त्यांना मांजानी कट करून डायरेक्ट हे केलं. आता थोड्याच वेळाने भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा. आता माझं एक काम आहे एडिटिंगचं, ते करून घेतो, कारण की 2-3 ब्लॉग पडलेत, तिन्ही ब्लॉग मी एडिट नाही केलं. पटापट एडिट करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. काहीच निघालो आता जेवण करून मस्त चालायला. माऊली सुद्धा आले आज. आज थंडी लागतंय, म्हणजे सकाळपासून गाडीमध्ये AC मध्ये थंडी लागत होती, पण तेवढा काही वाटलं नाही. आता तर जास्तच थंडी लागतंय. आता पटापट जाऊ आपण नानांच्या घरी.
मला कपडा घेतले.
हा, आज त्यांनी हुडी घातली मस्त आहे की, म्हणजे तिला टोपी नाही, नॉर्मल वाले. चला आता नानांच्या घरी जाऊ आणि मग तिथं तुम्हाला जाऊन भेटतो, बघू काय त्यांची काय तयारी चालू. काल तर मला नाही भेटलं चालत जायला, पण काल मी एका ठिकाणी गेलो होतो तिथंच चाललो. ती व्हिडिओ म्हणजे तुम्हाला उद्या बघायला भेटेल, ही परवा बघायला भेटेल. चला तर काही जाता निघालो <laughs> नानांच्या घरी फायनली. आता बॉक्सर सुद्धा आलाय, बघू आता कोण तयार आहे. चला झाले का तयार?
अजून भांडीच घासतात, भांडी घासली मग आपण जाऊ. तोपर्यंत नानांच्या घरात बघू काहीतरी पिक्चर लावले मस्त पैकी महेश बाबूचा. आणि नानी अजून जेवतं पण मी दाखवू नाही शकत तुम्हाला. नानी बोलतं नको दाखवू म्हणून मी दाखवत नाही. हे असे इग्नोर करतात ना, म्हणजे मूड ऑफ करतात म्हणून तर मी दाखवत नाही तुम्हाला, नाही तर मस्त दाखवलं असतं नानी जेवतो ती. चला तर काहीच मस्त आता निघालो.
हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
थोड्या वेळाने थोडा वेळ वेळ करून अर्धा तास गेला फुकट. 10:30 वाजलेलं, आता 10:45 झालेत. अजूनही नाना भांडी घासतात. नाना भांडी घासतात, नानी नाही घासली, नाना भांडी घासतात. पण उघडा आहे म्हणून दाखवत ना तुम्हाला. जाऊन ते मी तुम्हाला अशा गोष्टी असे सीन सीन असताना ते तुम्हाला दाखवू शकत ना. नाना हसता इथं समोर, काय करणार होता, दाखवू शकत नाही ना. ते नाना भांडी घासीत होता पण. चला तर काहीच आता निघालो आम्ही सगळी जण. खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही निघालोय. हे चेतना कुठे गेली? हा नाही येत, तब्येत डाऊन आहे तुझी. ती पार्टी देणार होती आम्हाला 12 तारखेला, आजची 12 तारीख निघून गेली. आता आजची किती 16 तारीख आहे की 16 तारीख आहे वाटतं आजची. चला आता निघालोय चालत, मागून येतान आईचा नानीचा. जाऊ पटापट चालून येऊन ना मग पुन्हा भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. चला तर काहीच आपलं मस्त चालून झालं. आता जाऊ लॉक वगैरे लावू थंड नेहमीप्रमाणे. आणि बॉक्सर माझ्या मगासपासून भुकत होता, कान कान उभे करून तो कुत्रा आले त्याच्यावर भुकायला. चला चावी घेऊन येऊ, लॉक लावू. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.